काय थोरपण जाळायाचे, काय थोरपण जाळायाचे,
काय
हे तुका म्हणे येते भजन प्रमाण, तुका म्हणे येते भजन प्रमाण.
म्हणे ते पाहिजे प्रमाण.
नारा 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 नारा. म्हणा काही म्हणा, आरडा मोठ्यानं. जसं भांडाला मनुष्य कसं आरडायचं, सूर नाही मोठ्याने आरडायचं. तुका म्हणे कसं तर जसं होईल तसं, कमी पडू द्यायचं नाही. यांना तरी काय कळत? अरे यांना कळत ना म्हणून आपल्याला किंमत आहे रे, आपल्याला भाकरी मागावं लागते ना. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हे बघा, त्याच्याबद्दल आमचे किसन महाराज, भरतबा अशी काही चांगले, पण काही काही तुम्ही पहा कीर्तन नाही, भजन नाही, प्रवचन नाही, कश काय डिग्री द्या त्या राम जाणे. विष्णूचा अवतार, त्या गाढवाला साध हरिपाठ येत नाही. अरे साधू ओळखाची नजर पाहिजे माणसाला. अरे तुका म्हणे संत ओळखावे कैसे, आपण व्हावे तैसे तेव्हा कळे. अरे पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, खावा त्याचा रसा तेव्हा कळे. तुम्हाला हसू का म्हणून आलं? गंगा जवळ आहे की नाही? जावा त्याच्या वंशा भगवान बाबा, भीमसिंग बाबा, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज कसे कळते ना आपल्याला? तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, हे तुका म्हणे अंगी व्हावे ते आ व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगी व्हावे
आम्ही व्हावे ते
तरीच महिमान येईल कळो. बहुत दुधाड जरी झाली म्हैस गाय, बहुत दुधाड जरी झाली म्हैस गाय, बहुत दुधाड झाली नारा नारा ना, बहुत दुधाड जरी झाली.
नारायण
छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला गेले आणि जगद्गुरु तुकोबारायानं उपदेश केला. महाराज कीर्तनामध्ये प्रवृत्त झाले आणि छत्रपतीनं पायच धरले तुकाराम महाराजाची. महाराज गळ्यात माळ घाला, माझ्या हातामध्ये भगवा पताकी द्या, माझ्या हातामध्ये टाळ द्या, मी तुमच्या कीर्तनामध्ये चाल म्हणून. बघा कान उघडून ऐका तुकाराम महाराज काय म्हणले शिवाजीला, शिवाजी तुझा जन्म टाळ कुटण्यासाठी झाला नाही, तुझ्या हातामध्ये मला तलवार द्यायची आहे. कल्पना करा, अरे छत्रपतीनं तलवार घेतली म्हणून तुम्ही भरत महाराजच्या सप्त्यामध्ये आले, नाही तर तुम्हाला लाधींच्या टोळीमध्ये अतिरेकी म्हणून फिरावं लागला असता. विडाला विडा
विठाला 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 विठाला.
भला ओ म्हणले तुकोबारा, ही तलवार कुठे भेटेल? साधना सांगितली. हा नादे निर्गुण निर्गुण प्रगटली
अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी बोध परडी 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 घेऊन हाती.
नारा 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 नारा.
नानाचा पालती.